विधानसभा निवडणुकीची कोणत्याही क्षणी घोषणा होऊ शकते. हीच गोष्ट लक्षात घेऊन सध्या राज्यातील नेते मंडळी कामाला लागलेत, तर राष्ट्रीय नेत्यांचे महाराष्ट्र दौरे देखील वाढत आहेत. यातच पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पोहरादेवी गडावरती पोहोचले. त्यांनी पोहरादेवीचं दर्शन घेतलं, पोहरादेवी मंदिरात आरती केली. या दरम्यान त्यांच्या हस्ते बंजारा समाजाचा इतिहास, परंपरा, संस्कृतीचं दर्शन घडवणाऱ्या विरासत बंजारा नगारा वस्तू संग्रहालयाचं लोकार्पण करण्यात आलं. नंतर पंतप्रधान मोदींची सभा पार पडली. मोदींनी आपल्या भाषणाची सुरुवात बंजारा भाषेतून केली. यावेळी त्यांनी सेवालाल महाराजांचा जय जयकार करत उपस्थित बंजारा समाज बांधवांना अभिवादन केलं. या सभेसाठी आजूबाजूच्या सर्व बंजारा समाजाच्या बांधवांनी गर्दी केली होती. मोदींनी विदर्भात सभा घेण्यासाठी पोहरादेवी गडच का निवडला? त्याचं उत्तर म्हणजे पोहरादेवी हे राजकीय शक्तिपीठ बनलेलं आहे. साधूंचे मठ, महंतांचं वास्तव्य असलेल्या गडांचा राजकारणासाठी वापर होत असतो आणि त्याच गडांमध्ये वंजारी आणि बंजारा समाजांचं श्रद्धास्थान असलेलं भगवानगड, पोहरादेवी गड देखील येतच येतं. मराठवाडा आणि विदर्भात बंजारा समाजाची संख्या मोठी आहे. भावनेचा धागा पकडत राज्यातील राजकारणी बंजारा समाजाला गोंजारण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणजे मोदींचं पोहरादेवी गडावरती दर्शनाला जाणं आणि यातनं बंजारा मतदारांना सोबत ठेवण्याचा प्रयत्न करणं हा उद्देश त्यांचा नक्कीच असू शकतो. कारण पोहरादेवी गडाच्या महंतांचे आदेश हे बंजारा समाजासाठी महत्वाचे असतात. त्यामुळे इथं सभा घेऊन बरीच गणितं साध्य होऊ शकतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बंजारा वोट बँकेचं महत्त्व, त्याचं राजकारण आणि पोहरादेवी गडाचं राजकीय महत्त्व पाहणार आहोत. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहतात लगावबत्ती. तर बंजारा समाजासाठी काशी समजलं जाणारं पोहरादेवी हे ठिकाण वाशिम जिल्ह्यातल्या मानोरा तालुक्यात आहे. संत सेवालाल महाराज यांची पोहरा इथं समाधी आहे. सोबतच बंजारा समाज मानतो त्या जगदंबा देवीचं मंदिरही इथंच आहे. पूर्वी फक्त धार्मिक अधिष्ठान म्हणून या भगवानगड पोहरादेवी गडाकडे पाहिलं जायचं, पण कालांतराने हेच राजकीय माध्यम बनत गेलं. ज्यांच्या नावावरती भगवानगड ओळखला जातो त्या भगवान बाबांनी 1951 ते 58 दरम्यान 22 एकरांच्या या डोंगरावरती मंदिरं उभारली. तेव्हा विठ्ठल मूर्तीच्या प्रतिष्ठापनेसाठी 58 साली यशवंतराव चव्हाणांना निमंत्रित केलं होतं. तेव्हा जे मंत्री असलेल्या बाळासाहेब भारदे यांनी चव्हाणांना या गडावरती आणलेलं. यशवंतरावांनी भाषणातच या गडाला भगवानगड असं नाव देऊन टाकलं. यशवंतरावांच्या रूपाने पहिल्यांदाच राजकीय नेत्याचं पाऊल या गडावरती पडलं होतं. यात अपवाद ठरले ते वसंतराव नाईक. 63 ते 75च्या दरम्यान मुख्यमंत्री राहिलेल्या वसंतराव नाईक यांनी पोहरादेवी गड इथं कधीही राजकीय सभा घेतली नाही. 91 ते 93 दरम्यान सुधाकरराव नाईक हे देखील मुख्यमंत्री होते. त्यांनी देखील या गडाचा राजकीय वापर टाळला. पुढे 65 पर्यंत bhagwan baba महंत होते. त्यांच्यानंतर भीमसिंग महाराजांनी 2003 पर्यंत ही गादी सांभाळली. भीमसिंग महाराजांनंतर तत्कालीन उपमुख्यमंत्री असलेल्या gopinath munde यांनी नामदेव शास्त्रींना उत्तराधिकारी बनवलं. त्यांच्याही नंतर नामदेव शास्त्री हे महंत झाले. या मधल्या काळात भाजपचे नेते gopinath munde यांनी सुमारे 2 दशक वंजारी बांधवांना संघटित करण्यासाठी भगवानगड निवडलं. gopinath munde हयात असेपर्यंत नामदेव शास्त्रींनी गोपीनाथ मुंडेंना गडावरती आमंत्रित केलं. त्यामुळे गडावर येणाऱ्या वंजारी बंजारा समाजाची वोट बँक शाबूत ठेवता आली. पण मुंडे यांच्या निधनानंतर काही काळाने पंकजा मुंडे यांच्याशी झालेल्या विवादातनं नामदेव शास्त्री यांनी गडाचा राजकीय वापर थांबवला. 2014 ते 2015 दरम्यान पंकजा मुंडेंना गोपीनाथ मुंडेंएवढाच मान होता. पण पुढे जेव्हा पंकजा मुंडेंनी गोपीनाथ मुंडेंचं भव्य स्मारक उभारून त्या स्मारकाला गोपीनाथ गड असं नाव दिलं, त्यावरनं भगवान गडाचे महंत आणि पंकजा मुंडे यांच्यामध्ये वादाची ठिणगी पडली होती. भगवान गडाचा राजकीय स्वार्थासाठी वापर होऊ देणार नाही, राजकारणासाठी गोपीनाथ गड आणि श्रद्धेसाठी भगवान गड अशी घोषणा त्यांनी देत 2015 मध्ये दिली. आणि त्यानंतर पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडेंना देखील या श्रद्धास्थानावरती राजकीय हेतूने पाऊल टाकण्यास मनाई केली. त्याचा पंकजा यांना 2019 विधानसभा निवडणुकीत फटका देखील बसल्याचं आजही सांगण्यात येतं. पण मुंडेंचं गडावरील राजकारण थांबून महंतांनी छुप्या पद्धतीने धनंजय मुंडेंना छुपा पाठिंबा दिल्याचं देखील बोललं गेलं. तर जेव्हा पूजा राठोड प्रकरण घडलं तेव्हा शिवसेनेचे संजय राठोड यांना वनमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. तेव्हा गडावरती जाऊन त्यांनी शक्ती प्रदर्शन केलं होतं. त्यावेळी पोहरादेवी संस्थान आणि धर्म परिषद संजय राठोड यांच्या पाठीमागे असल्याचं चित्र दिसून आलं. नंतर संजय राठोड शिंदेच्या शिवसेनेत गेले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी बंजारा समाजाचा सरकारमधील प्रतिनिधी म्हणून मंत्री संजय राठोडांना पुढं केलं, त्यांना मंत्रीपद दिलं. तसंच संजय राठोडांच्या संकट काळात पाठीमागे आपणच होतो असं शिंदेंनी बंजारा समाज बांधवांना दाखवून दिलं. इतकंच नाही तर नवी मुंबईत बंजारा भवन आणि स्वतंत्र बंजारा बोर्डाची घोषणा करत 50 कोटींची तरतूदही केली. तर उपमुख्यमंत्री फडणवीसांनी देखील बंजारा समाजासाठी 537 कोटींचा विकास आराखडा आखल्याचं जाहीर केलं होतं. शिवाय वर्धा नांदेड रेल्वेही पोहरादेवीतून जाण्यासाठी भाजप प्रयत्नशील असल्याचं फडणवीसांनी तेव्हा सांगितलं होतं. पण हे सगळं कशासाठी? तर बंजारा वोट बँकेसाठी. पोहरादेवी गडाचे धार्मिक महत्व असलेल्या राज्यभरातील बहुसंख्य बंजारा समाज हा शिवसेनेचा पारंपरिक मतदार राहिला आणि हाच मतदार येत्या विधानसभेत टिकवण्यासाठी ठाकरे आणि शिंदे अशा दोन्ही शिवसेना गटाचे प्रयत्न चाललेत. मात्र यात भाजप तरी कसा मागे राहील? मोदींची सभाच पोहरादेवी गडाच्या जवळ भरून भाजपने थेट बंजारा समाजाची एक गठ्ठा मतं खेचण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे बंजारा समाजाच्या राजकीय ताकदीबद्दल बघितलं पाहिजे. राज्यभरात विखुरलेल्या बंजारा समाजाची मोठी ताकद आहे. गोर शिकवाडी या बंजारा समाजासाठी काम करणाऱ्या सामाजिक संस्थेने 2019 साली केलेल्या सर्वेनुसार महाराष्ट्रात 1 कोटी 33 लाख बंजारा समाजाची लोकसंख्या असल्याचं सांगितलं जात आहे. तर राज्यभरात बंजारा समाजाचे 5000 तांडे आहेत. विधानसभेच्या 28 विधानसभा मतदारसंघात बंजारा समाजाचं 30% मतदान आहे. तसंच देशभरातील 15 कोटींच्या आसपास लोकसंख्या देखील या समाजाची आहे. तर महाराष्ट्रातल्या यवतमाळ, वाशिम, नांदेड, सोलापूर, लातूर, अकोला, हिंगोली, जळगाव या भागांमध्ये बंजारा समाजाचं मतदान हे निर्णायक ठरतं. तर काही मीडिया रिपोर्ट्सनुसार 2019 निवडणुकीमध्ये पुसद मतदारसंघात जवळपास 90,000 बंजारा मतदार होते, तर वाशिम यवतमाळ मतदारसंघात 5 लाख लोकसंख्येसह दुसऱ्या क्रमांकावरती हा समाज आहे. 2019च्या आकडेवारीनुसार महाराष्ट्राच्या 44 विधानसभा मतदारसंघात थेट प्रभाव टाकण्याची क्षमता बंजारा समाज बाळगून आहे. मराठवाडा आणि विदर्भातील या पॉकेट्समध्ये बंजारा समाजाला डावलून सत्ता मिळवता येत नाही असं म्हटलं जातं. बंजारा समाज राजकारणाच्या केंद्रबिंदूवरती येण्यासाठी या समाजातील काही राजकीय नेते देखील महत्वाचे ठरले. 11 वर्ष ते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरती असलेले वसंतराव नाईक असतील, नंतर सुधाकरराव नाईक असतील आणि त्यानंतरच्या काळात राजेश राठोड, हरिभाऊ राठोड, संजय राठोड असे बंजारा समाजातून नेतृत्व पुढे आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आणि म्हणूनच या समाजासोबत जिव्हाळ्याचे संबंध कायम ठेवण्याचा प्रयत्न राजकारण्यांचा असतो आणि या बंजारा समाजावरती थेट प्रभाव टाकण्याचं सामर्थ्य हे पोहरादेवी संस्थानामध्ये आहे, कारण पोहरादेवी गडाच्या महंतांचे आदेश हे बंजारा समाजासाठी महत्वाचे असतात आणि त्यात संपूर्ण देशभर विखुरलेला बंजारा समाज हा पोहरादेवी इथे येऊन आपला माथा टेकवत असतो. त्याच पोहरादेवी गडाला निवडणुका आल्या की सगळेच राजकीय पक्ष आणि नेते जवळ करतात. यातून भलेही राजकीय उद्देश साध्य होत असतील, पण या समाजासाठी राजकारण्यांनी आजवर काही ठोस उपाययोजना केल्यात का, हा संशोधनाचा विषय. याबाबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक विधान खूप महत्वाचं ठरतं. बाबासाहेब म्हणतात की सत्ता मिळवण्यासाठी कधीही धर्माला साधन केलं जाऊ नये, कारण धर्म हा मुख्यतः नीतिमूल्य सांगण्यासाठी असतो. धर्माचा वापर सत्तेसाठी केला जातो तेव्हा त्याचं अधपतन होतं. शिवाय आपणही खऱ्या राजकीय जबाबदाऱ्यांपासून दूर लोटले जातो. असो, याबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.